और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील पालेगाव पाईपलाईन रस्त्यावर सकाळी झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. ट्रिपल सीट दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या तिघांना भरधाव कंटेनर ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात सत्यम बिंद आणि श्याम राजभर या दोघांचा मृत्यू झाला, तर वैभव जाधव हा तरुण गंभीर जखमी झालाय. ही घटना पालेगाव डीमार्ट समोर घडली. मृत तरुण हे वसारगावचे रहिवासी असून जखमी तरुण गायकवाड पाडा परिसरातील राहणारा आहे. अपघातानंतर अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे वसार गावात शोककळा पसरली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.